चल भुंगा, चल भुंगा, चल शाबास आहे भुंगा. अरे वा. बघा मित्रांनो, भुंगाचा बिनजोडला नाव होता आज. भुंगावर नाव फिरवलेला, दोन गोंड्यांवर नाव होता भुंगाचा. आजच्या मैदानाचा बिनजोडचा गुलालाचा मानकरी भुंगा आणि सैराट चामशा अंतरात विजयी. भुंगा आणि सैराट मुंबईमधली एक नावाजलेली गाडी आहे. या जोडीला तोडच नाही मित्रांनो. जाईल त्या बिनजोडच्या मैदानात गुलाले. भुंगा सैराट,
तिकडे घ्या, तिकडे सावली होतं कोपऱ्यात.
डोंबिवली एक्सप्रेस सैराट आणि भुंगा असं दीड ते दोन छकड्यामध्ये विजयी भुंगा. या गाडीला तोडच नाही, बिलकुल तोड नाही या गाडीला. डोंबिवली एक्सप्रेस सैराट भुंगा. आणि नगरसेवक शैलेश शेठ भोईर, अभिनंदन.
पूर्ण रकमेवर फिरू जा लवकर.
केला अभिनंदन तुम्हाला पण आणि वहिनींना पण अभिनंदन. एक शर्यत झालेली मित्रांनो भुंगा आणि सैराटची. आता दुसऱ्या गाडीवर नाव फिरवले भुंगा आणि सैराटने. पहिले या गाडीवर नाव फिरलेला, आता या गाडीने नाव फिरवले. दीपक शेठ पाटील चिरले या गाडीवर नाव फिरले. आणि पहिली जी शर्यत झाली तेव्हा भुंगाचा नाव होता बिनजोडला, भुंगावर नाव फिरवलेला. आता दुसऱ्या गाडीसाठी निघलेत, दुसऱ्या शर्यतीसाठी पाणी करून घेताना. या गाडीला बिलकुल तोड नाही आहे मुंबईमध्ये बिनजोडला. बघू आता दुसरी शर्यत कशी होते.
सैराट शाबासे, चल भुंगा, चल भुंगा, अरे वा रे वा. मित्रांनो, बघितली शर्यत, सलग दोन बिंजोडच्या मानकरी भुंगा आणि सैराट या गाडीला मुंबईमध्ये बिलकुल तोड नाहीये. जाईल तिथं गुलाल फिक्स आहे. भुंगा सैराट बघितलं मित्रांनो, विरुद्ध गाडी होती पडघा पनवेलची रायफल आणि मेहरबान. पहिली शर्यत पण विजयी झाले होते अतिशय जास्त अंतरात आणि आता पण दुसरी शर्यत पण चांगल्या अंतरात विजयी झालेला आहे भुंगा आणि सैराट. या गाडीला मुंबईमध्ये दादा तोडच नाही, जाईल तिथे गुलाल फिक्स शंभर टक्के. खतरनाक स्पीड आहे या गाडीला. पहिले डाव्या साईडून पळाली भुंगा, डाव्या साईडून पब्लिकला आणि सैराट आतमध्ये होता डाव्या साईडने आणि आता उजव्या साईडने भुंगा आणि आता पण डाव्या साईडने भुंगा पब्लिकला, सैराट आतमध्ये. म्हणजे दोन्ही बैल असे जुळले आहेत ना मित्रांनो, कुठूनही पळवा गाडी पळतेच. कोणत्याही साईडने पळवा गाडी पळणार, कोणत्याही साईडने पळवा. भुंगाला पब्लिकने टाका दोन्ही साईडून, सैराटला आतून टाका दोन्ही साईडून, गाडी पळणार म्हणजे पळणार. खतरनाक स्पीड आहे या गाडीला. दोन शर्यती विजय झालेत मित्रांनो सलग दोन.
भाई मला नाही घेतला तू.
स्पीड आहे ना या गाडीचा, त्याचा कोणी अंदाजच नाही लावू शकत. खतरनाक स्पीड आहे या गाडीला. ब्लॅक आहे.
नको हा
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, पहिली शर्यत झाली अतिशय अंतराने, शर्यत काय काय सांगणार आजच्या दोन दोन गुलालाबद्दल?
सर्वप्रथम आज एकतीस जाने एकतीस डिसेंबर, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, बरेच दिवस मैदान चालू होता, पण प्रत्येक मैदानामध्ये एक एक गाडी होत होती. जोडी ए वन महाराष्ट्राची सगळ्यात टॉपची जोडी ही मी आज प्र- म्हणजे घोषित करतो, कारण की दोन्ही रस्त्यामध्ये पळणारी महाराष्ट्राची ए वन जोडी आहे आणि प्रत्येक अ, मैदानामध्ये गुलालातली जोडी आहे. अ, आणि मी सर्व आमची सर्व टीम सोडणारे धरणारे आमचे आयोजक जेवढे आमची मंडळी सगळ्यांचं अभिनंदन करेल आणि सगळ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा पण देतो.
दादा काय सांगणार, आता वहिनी पण आपल्या नगरसेविका झाल्यात, आता थोडा भार वाढलाय, पण तुम्ही ते सांभाळून बैलगाडी क्षेत्र पण सांभाळताय, दादा काय सांगणार?
अ, जेव्हा इलेक्शन हो चालू होता तेव्हा पूर्ण सगळे आमची मंडळी, आमचे सुनील शेठ होते, सगळं मार्गदर्शन करत होते, आमचे अ, केशव नाना होते, म्हणजे ही सगळी यांचा स्वतःचा बैल म्हणून ही लोक सगळे ब- बैलाचं नियोजन करतात आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखालील आमची पोरं सगळी नियोजन करत होते. आता याच्या पुढे भार जास्त वाढला नसलो तरी विश्वास आहे, यांच्या घरची माणसं आहेत, त्यांच्या विश्वासावरती बैल मैदानामध्ये येईल आणि शंभर टक्के जसं चाललंय तसंच नियोजन होत राहील.
मागच्या मैदानापर्यंत खूप चर्चा होती, मिलिंद शेठ नाव देत नाही पण नाव फिरवतात. या मैदानात सलग दोन वेळा गुलाल डायरेक्ट, दादा काय सांगणार?
अ, गेल्या टायमालाच मी बोललो होतो, आता मागच्या ह्याच्यामध्ये काय येणार, ज्या वेळेला मी मैदानात येणार त्या वेळेला नाव बिनजोडला देणार. आज मला माहित होता भरपूर गाड्या व- वाढणार आहेत, त्या हिशोबात अ, नाव दिला. नाव दिल्यानंतर अ, जोड झाला, ती पण आमची मैत्रीपूर्ण लढत झाली आणि त्याच्यानंतर दुसरी गाडी झाली, ती पण आमच्या काना पण आमच्या चांगला भावासारखा मित्र आहे, ती पण आमची मैत्रीपूर्ण अ, गाडी झाली. त्या हरल्यात त्यांना पण शुभेच्छा, आम्ही जिंकलोय सगळ्या मंडळींना पण सगळ्यांना शुभेच्छा.
दादा, सलग दोन गुलाल आज झाले, पण ज्या मैदानात जाणार त्या मैदानात कोणत्याही साईडनं सैराट आणि भुंगा जिंकतो जिंकतो, म्हणजे एकही गुलाल पडला नाही या गाडीचा, त्याबद्दल काय सांगणार दादा?
सगळ्या फॅनचा आणि सगळ्यांचा आशीर्वाद आहे, जेवढे सैराटचे फॅन आहेत, जेवढे भुंगाचे फॅन आहेत, त्या लोकांचा आशीर्वाद आहे आणि आमचं मालकांचा मन साफ आहे. आम्ही कुठल्या गोष्टीला मानत नाही, कुठली गोष्ट आम्ही करत नाही. आम्ही देवाला प्रार्थना करतो का आमच्या बैलाला मैदानामध्ये कुठली इजा होऊ नये आणि जेव्हा आम्ही मैदानात येऊ तेव्हा आमची फक्त मैत्रीपूर्ण लढत होईल हीच आशा आम्ही मनामध्ये करतो, देवाला प्रार्थना करून येतो आणि सगळ्यांच्या फॅनच्या आशीर्वादाने आम्ही यशस्वी ठरतो.
दादा, प्रत्येक गुलालात तर मैदान नक्की अं, मैदानात तर गुलाल नक्की होतोय, सैराट तितकाच ताकदीनं पळून भुंगाला साथ देतोय, सैराट बद्दल दादा दोन शब्द.
मी अ, सैराटला मागेच हे केलं होतं, कारण की ओल्टेकचा बादशाह म्हणून मी त्याचं नाव दिलेलं आहे आणि त्याला मला माहिती आहे गाडी किती पण घासून असली तरी सैराट सैराट गाडी सोडणार नाही, दोन्ही रस्त्यात असू दे. थोडं अ, मागे पुढे होतो सुट्टीला, पण आम्हाला माहिती आहे पुढे जाऊन सूत दोन्ही पुढच्या रानाचे बादशाह सूत तोडणार आणि तसंच झालं. गाडीचं अंतर खूप कमी होता, दोन चकडे गाडी पुढेच पळत होती, परंतु पूर्ण गाडी ओव्हरटेक करून एक चक्रात गाडी आम्ही पुढे मारली.
दोघं सायलेंट किलर आहेत,
गोठ्यावर एकदम शांत पण मैदानात एकदम खतरनाक राग. दादा काय सांगणार?
राग तर पाहिजे तरच अं, मातीतला खेळ खेळायला मजा येते. राग तर पाहिजेच, जसे मालक आहेत तसे बैल पण पाहिजेत ना. मालकाला पण जर कोणी खुजवला का लगेच पेटतोच, माहिती आहे सगळ्यांना. तसं बैल आहे, त्याला माहिती आहे जिद्द आणि सगळ्या फॅनची त्याला गुलाल घ्यायचे, म्हणून तो तयारीतच असतो.
तुम्ही नसले तरीही आता इलेक्शनच्या पिरियडमध्ये एक ते दीड महिना भुंगा सरळ गुलालात राहतोय, मैदानात येतोय पण गुलालात राहतोय, त्याबद्दल काय सांगणार? तुमच्या अनुपस्थित पण तो तुम्हाला उपस्थिती दाखवतोय.
त्याला माहित होतं मालक तिकडच्या गुलालाच्या मागे आहे, म्हणून तिकडे गुलाल मालक घेणारच आहे, म्हणून इकडे मला गुलाल घ्यायचे. कुठलाच गुलाल आम्ही पडून देत नाही. तिकडे आमचा निवडणुकीचा असो किंवा बैलगाडी क्षेत्रामध्ये आमचा जिव्हाळ्याचा खेळ असो, आम्ही गुलाल प्राप्तच करतो.
दादा, पहिल्या शर्यतीला शैलेश दादा स्वतः तुमच्या सो- सोबत होते आणि आता ते संध्याकाळी काय कार्य कार- कारणास्तव घरी निघून गेले, त्यांना काय सांगणार? आणि दादा, शैलेश दादा आणि तुमचा पक्ष एक वेगळा असला पण तुम्ही म्हणजे भावाभावात जेवढी लढत नाही तेवढी तुमची एक खतरनाक भांडण होतं. दादा काय सांगणार?
आम्ही आज बावीस तेवीस वर्षापासूनचे मित्र आहेत. आम्ही दोघं जेव्हा त्याच्याकडे स्कूटी होती लहान, तेव्हा आम्ही पासून आम्ही एकत्र फिरतोय. आम्ही पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये ट्रिपल सीट बाईकवरती फिरायचो बावीस वर्षापूर्वी, आणि तेव्हापासून मित्र आहे, पक्ष वेगळा असला तरी पण आम्ही एकमेकांच्या खूप आमचा जीव आहे. शैलेश भोईरची पूर्ण टीम, आमचा भंगारपाड्याची टीम असेल, आमची पालेबुद्रुकची टीम असेल, आमचे नायरा ग्रुप असेल, आमचा केशवनाना आणि अं, आपला सैराट सोडतो हरेश, या दोघांचा आजचा गुलालाचा विजय या दोघांनाच देईल अर्पित कर, कारण की या दोघांची ताकद आणि आमची सगळी सुट्टी मेकर. अरे केशवनानाचा इतिहास आहे, ज्या बैलावरती जीव लावून त्या बैला सुट्टी करतो तो कधीच विजय अ, क- पडत नाही. त्यांचा इतिहास आहे आणि इतिहास तसाच राहील.
दादा, काही दिवसांपूर्वी पुसेगावचं हिंदकेसरी मैदान झालं, आपल्याला भुंगा तिथे दिसला नाही, कारण सांगणार दादा.
सोळा तारखेला मैदान डिक्लेअर झालं आणि दोन तारखेला इलेक्शन पुढे गेलं. मग त्या इलेक्शनच्या गडबडीमध्ये आमच्या पोरांना मी बोललो होतो घेऊन जा, आणि नियोजन पण टॉपचं केलेलं होतं. पण पोरांचं असं मत होतं की दादा तू असशील तरच आम्ही पुसेगावला जातो, नाही तर आम्ही जात नाही. आणि चार दिवस तीन दिवसावरती इलेक्शन होतं, म्हणून त्याच्यामुळे मी भोंगाच्या फॅनची माफी पण मागितली का बाबा या टायमाला पुसेगाव आपलं इलेक्शनच्या कारणावर हुकलं, पण जेव्हा जेव्हा मोठं मैदान पडेल त्यावेळेला तिथं भोंगा तुमच्यासाठी मी पाठवून देईल.
दादा, भुंगा आणि सैराट ही मुंबईमध्ये टॉपला पळते, दोन्ही साईडून पळते आणि येणाऱ्या काळात घाटावर पण एक नंबरचे मैदान होणार आहे तीन फेऱ्यासाठी. ही गाडी मुंबईमध्ये हीच गाडी पळताना कधी दिसणार आपल्याला?
शंभर टक्के दोन्ही मालक आम्ही बसून त्याच्यावरती चर्चा करू आणि शंभर टक्के कुठलं तरी मैदान एक मोठं टॉपचा तिथे ही गाडी त्याच्या फॅनसाठी तिकडे घेऊन येऊ.
काही मालक असे असतात दादा, त्यांना बैल घेतल्यानंतर खूप म्हणजे या नादात खूप वर्ष जातात, अं, हे हा नाद सार्थ होण्यासाठी. भुंगाने दीड ते दोन वर्षात तुम्हाला टॉपला नेऊन ठेवलं, दादा काय सांगणार?
त्याच्यावरती आशीर्वाद तेवढा आहे फॅनचा, त्याच्या त्याला मानणाऱ्या वर्गाचा, कारण की महाराष्ट्रात मिलिंद पाटील ओळख यांनी वा- दाखवून दिली भुंगानी. महाराष्ट्रात जिथे पण गावामध्ये जाऊ तिथे भुंगाच्या नावाने मला ओळख आहे, तेवढं त्याच्या स्वतःच्या जीवावरती त्यांनी ते सगळं नाव केलेलं आहे, म्हणून आमचं नाव आहे, त्याची तेवढी धमक आहे म्हणून तो पळतो.
मागच्या वेळेस तुम्ही आपल्या बाईट मध्ये एक सांगितलं होतं दादा, भुंगा मैदानात अंग सोडून देतो पण घरी एकदम तब्येत चांगली असते, पण आता त्याच्यावर काहीतरी बदल झालाय. भुंगा आता मैदानात पण एकदम फिटनेस मध्ये दिसतोय दादा.
आता तुम्ही विचारलेला प्रश्न, मागच्या टायमाला जरा भुंगाची तब्येत थोडी धुसा होता, आता जवानीमध्ये आलाय. शेवटी आपण जवानीमध्ये वेगळे असतो, म्हातारापणामध्ये वेगळे असतो. त्याचा आता तो वय त्यावेळेला जवानीचं वय जाऊन आता स- साधाच झालाय, त्याच्यामुळे आता जवानीच्या ह्याच्यामध्ये आलाय. म्हणून त्यावेळेचा त्याचा रंग आणि आता रंग दोन हजार फरक आहे. आता जवानीमध्ये तो थोडा वेगळा दिसतो.
दादा, पहिली जेव्हा शर्यत झाली, तुम्ही तिथं पाणी केल्यानंतर सगळ्यांना भुंगा मारायला धावत होता. हे दादा बोलले या. जसे तुम्ही समोर आले, महिलांनी तुम्हाला मान पण नाही हरले दादा, काय सांगणार? सगळ्यांना मारतोय, जे रोज बैलाजवळ असतात त्यांना सुद्धा मारतो, पण तुम्हाला पण नाही आलं दादा.
त्या- ते- त्याचा माझ्यावरती. आणि मी माझ्या स्वतःच्या मुलाचा, मला एक मुलगी आहे, पण अं, माझ्या माझ्या मुला म्हणून मी भुंगाला समजतो. माझ्या मुलाप्रमाणे त्याला मी थोडी जरी इजा झाली तर माझ्या स्वतःच्या डोळ्यामध्ये पाणी येतो, कारण की भुंगा हा आमच्या घरातला एक मेंबर आहे. माझ्या मुलाप्रमाणे म्हणून त्याचा मी खूप अ, प्रेम करतो. तेवढंच प्रेम तो मुलाप्रमाणे बापावरती जसा मुलगा देतो तसा तो मला प्रेम देतो.
चालेल दादा, इथेच थांबतो आणि आजच्या दोन्ही गुलालाबद्दल तुमचा खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
गणपती बाप्पा!
मोरया.